रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी, तालुका पाटण, जिल्हा सातारा, राहणार सूर्यवंशीवाडी. सातारा ही मराठीची राजधानी आहे. माझं नवीन चॅनल येत आहे देवा मराठी ब्लॉग्स. या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी गावाकडचा साधारण शेतकरी आहे. त्याच्याबरोबरच माझा शेळी पालनाचा व्यवसाय आहे आणि शेळी पालनाचा व्यवसाय करत करत जर तुम्हाला अशा गावाकडच्या गमती जमती, रूढी परंपरा आणि सण उत्सव, माझ्या दैनंदिन जीवनातलं कार्य जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माऊली, तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवतो. पावसामुळे वातावरण खूप छान झालेलं आहे. निसर्गरम्य बघण्याजोगतं आहे वातावरण आमच्या गावाकडचं आणि तुम्ही हे बघू शकता. माऊली, कसा वाटला हा परिसर तुम्हाला? माझ्या गावचा परिसर आवडला असला तर शेअर करा, लाईक करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. जर माझं काय चुकलं असलं तर मला क्षमा असू द्या माऊली. रामकृष्ण हरी.